Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहापूर विश्रामगृहामध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कामकाज सुरू. इचलकरंजी येथील जुन्या शहापूर विश्रामगृहामध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे कामकाज सुरू झाले असून कार्यालयात वाहन चालकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आठ मार्च रोजी कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला होता. या कार्यालयामध्ये तीन मोटार वाहन निरीक्षक, सहा सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, पाच वरिष्ठ लिपिक, सात कनिष्ठ लिपिक, वाहन चालक यासह बावीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहराला एम एच एक्कावन्न हा क्रमांक मिळाल्यानंतर प्रथमच सोमवारी कार्यालय सुरू झाले. या ठिकाणी विविध परवाने काढण्यासाठी वाहन चालकांनी कार्यालय आवारात गर्दी केली होती. सुरुवातीला मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीने सर्व अधिकाऱ्यांचे वाद्यांच्या निनादात स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना मोटार वाहन निरीक्षक राहुल नलावडे म्हणाले, नव्याने सुरू झालेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाची उंची वाढवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. प्रारंभी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गणेश माशाळकर, साधना सिद्ध, निकिता नाईक, उदय केंबळे, ऋतुजा देसाई, तेजस डोळ आदींचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक रावळ यांनी प्रास्ताविक केले तर प्रदीप कनोजे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी अध्यक्ष प्रदीप हिंगे, उपाध्यक्ष अनिल महाबळे, सचिव वाहिद शेख, खजिनदार अमोल कोळेकर, प्रकाश रावळ, रवी मिराशी, गुंडा मस्के, रमेश पोलादे, राजू कोळी आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.